माणगावात ईव्हीएम व्हीव्हीपॅट मशीन विरोधात राजेंद्र ठाकूर यांनी जनआंदोलन करीत एल्गार केला. यावेळी माणगाव येथील कार्यक्रमात बोलताना मतं चोरांना अद्दल घडविल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही असा इशारा राजेंद्र ठाकूर यांनी दिला. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम मशीनबाबत संशय व्यक्त होत असून सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजता माणगाव एचपी पेट्रोल पंप शेजारी श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविलेले राजेंद्र ठाकूर यांच्यातर्फे भव्य मैदानात सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राजाभाऊ ठाकूर यांनी निवडणूक आयोग तसेच प्रस्थापित सरकारवर बोलताना जोरदार निशाणा साधला. त्यांनी बोलताना सांगितले की माझी या ईव्हीएमच्या विरोधात लढता लढता छाताडावर गोळ्या घेण्याची तयारी आहे. ही पद्धत लोकशाहीला मारक असून तुम्ही किती दिवस या सत्तेच्या खुर्च्या उबवणार आहात? तुम्ही जनतेची कामे धड करू शकत नाही. तुम्ही चुकीच्या मार्गाने ही सत्ता हस्तगत केली असल्याचे सांगत राजाभाऊ ठाकूर यांनी सत्तेवर बसलेल्या सरकारवर जोरदार टीका केली. हे आंदोलन होऊ नये म्हणून माणगाव पोलीस तसेच महसूल विभागाकडून राजाभाऊ ठाकूर यांना नोटीस घेऊन पोलीस अधिकारी व महसूलचे कर्मचारी आले होते. यावेळी नाना सावंत, अध्यक्ष रायगड जिल्हा सामाजिक न्याय विभाग सदानंद येलवे, काँग्रेस रायगड जिल्हा चिटणीस डॉक्टर नरेंद्र सिंग, माणगाव तालुका अध्यक्ष विलास सुर्वे, तळा तालुका अध्यक्ष शरद भोसले, उल्हास वाटकरे, अस्लम राऊत, राजेश कासारे, दिनेश खैरे, डॉक्टर आदेश घोणे, डॉक्टर जमाल कुरकर तसेच पदाधिकारी, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे जे आंदोलन आहे हे आता नुकत्याच झालेल्या आपल्या महाराष्ट्राच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जे निकाल आले ते निकाल बघता आपण ह्याच्या आधी देखील ज्या ज्या राज्यांमध्ये निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये जे ई व्ही एमद्वारे निकाल लावले गेले त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये निकाल लावले गेले. ज्या ज्या उमेदवारांना जे विजयी उमेदवार बरेचसे निवडून आलेले आहेत त्यांची मताची जर तुम्ही संख्या बघितली तर बऱ्याचशा लोकांची संख्या जी आहे ती इक्वल आहे. अनेक केंद्रांमध्ये एवढी तफावत आहे आणि संध्याकाळी साडेपाचच्या नंतर जो इलेक्शन कमिशननी आकडा सांगितला साडे अकरा वाजेपर्यंत इलेक्शन चालू होतं, मतदान चालू होतं आणि तिथे जवळजवळ सात आठ टक्क्यांनी मतदान वाढलं. तर हे जे आपलं आंदोलन आहे ते आंदोलन आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे ई व्ही एम हटवण्यासाठी, त्याच्या जागी बॅलेट पेपर घेण्यासाठी. पण जर बाबा बॅलेट पेपर त्यांना घ्यायची, इलेक्शन कमिशनला घ्यायचे नसेल तर मग ई व्ही एमच्या नंतर पर्याय काय, तर त्याच्यासाठी हे आंदोलन होतं आणि त्याचा खरा डेमो दाखवणार होतो. परंतु पोलीस प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने, बघा मला माहिती नाही त्यांनी कोणाच्या दबावाखाली हे आणलं, जनतेची तर सर्वांची इच्छा होती तर तो डेमो दाखवा, परंतु जरी डेमो दाखवला नाही तरी हा जो अर्ज निवडणूक आयोगाकडे, राष्ट्रपतींकडे आणि सरन्यायाधीशांकडे केलेला आहे त्याच्यामध्ये क्लिअर कट म्हटलेलं आहे की ई व्ही एम जर तुम्हाला वापरायचीच असेल, बटन दाबल्यानंतर त्याच्या बाजूला व्ही व्ही पॅटच्या ऐवजी एक साधा प्रिंटर ठेवा ज्याच्यातून मी मतदार आहे, मी दिलेलं मत माझ्या नावाची जी स्लिप आहे ती माझ्या हातात येईल आणि ती स्लिप मी जर समजा एखादा चिन्ह आहे आंबा, मी आंब्याला जर मत दिलं असेल तर त्याची चिन्हाची त्या नावाची माझ्या इथे स्लिप येईल आणि मी माझ्या स्वतःच्या हाताने जी जुनी जशी मतपेटी होती त्या मतपेटीमध्ये जाऊन मी ती स्लिप टाकीन आणि मतपेटी संध्याकाळी सील होईल. ती सील झाल्यानंतर जे हे मताचा टक्का इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये वाढवला जातो, इलेक्ट्रॉनिक मशीन किंवा जो सेंट्रल युनिट आहे त्याच्यामधनं जे रिझल्ट चुकीचे लावले जातात त्याच्यावरती ठाम म्हणजे शंभर टक्के रोख लागेल आणि जी देशामध्ये मतचोरी करून सरकार बांधतायत ही पूर्णपणे थांबतील. म्हणून हे आंदोलन आम्ही सर्वांनी केलेलं आहे आणि हाच ह्याचा मूळ उद्दिष्ट आणि मूळ उद्देश आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
प्रशासनाने रोख दिला. त्यांनी त्या नोटीसमध्ये म्हटले की हा जो तुम्ही डेमो इथे दाखवणार होतात, बघा प्रशासनाचं काम कसं आहे. मी सव्वीस तारखेला जिल्हाधिकाऱ्यांकडे हे आंदोलन करण्यासाठी परवानगी मागितली. पुन्हा मी त्यांना चार तारखेला पत्र दिलं आणि पाच तारखेला प्रांताधिकारी माणगाव यांना अर्ज दिला. मी त्यांना सांगितलं मला प्रात्यक्षिक करण्यासाठी तीस बाय तीसची खोली द्या, मी त्याचं भाडं जे सरकारी भुई भाडं होईल ते देण्यास तयार आहे. त्यांनी मला कोणतंही उत्तर दिलं नाही, जिल्हाधिकाऱ्यांकडनं कोणतंही उत्तर आलं नाही. आणि आम्ही या इथे आपल्या स्टेजच्या बाजूला एक पडदा करून एक रूम बनवलेली ज्याच्यामध्ये डेमो दाखवला जाणार होता. डेमो दुसरा तिसरा काहीच नव्हता. ई व्ही एमच्या बाजूला जे व्ही व्ही पॅट ठेवलं जातं ज्याच्यामध्ये आपल्याला समजत नाही आपण दिलेलं मत कुठे जातं, तर त्याच्याऐवजी एक साधा नॉर्मल प्रिंटर ज्याच्यावरती साध्या कागदांनी प्रिंट येईल, कारण थर्मल पेपरमध्ये पण गडबड होते, प्रिंट येते नंतर जाते, मग ती साधी स्लिप येईल आणि ती स्लिप आम्ही मतपेटीमध्ये टाकू, अशा पद्धतीचा तो डेमो होता. आणि हे साधं आणि सोपं होतं. जर निवडणूक आयोग क्लिअर आहे, इतर सर्व एजन्सीज क्लिअर आहेत, तर त्यांना हे करायला काही हरकत नाही. आणि हे जर केलं तर कोणाचं काय बिघडत नाही, त्याच्यात शासनाचे पैसे पण वाचणार आहेत, बऱ्याचशा गोष्टी होणार आहेत.
Janoday गौतम जाधव, इंदापूर.